ग्राम स्वराज अभियान सन 2023-24 अंतर्गत आमचा गाव आमचा विकास ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद विकास आराखडा संदर्भात एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी आज दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता ग्राम स्वराज अभियान सन 2023-24 अंतर्गत आमचा गाव आमचा विकास ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद विकास आराखडा या संदर्भात एकदिवसीय प्रशिक्षण जिल्हा क्षेत्रीय कार्यकारी गट धुळे यांचे या ठिकाणी एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी सभापती संजीवनीताई शिशोदे, कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, अधिकारी जयश्री सार्वे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर नितीन सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य श्रीमती बेबीताई पावरा, जिल्हा परिषद सदस्य श्रीमती सुदामती गांगुर्डे, विस्तार अधिकारी PS Mahale, Ashok Patil, प्राध्यापक YM Salunke आदी सर्व अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद सदस्य यांना या ठिकाणी हे ग्राम स्वराज अभियान सन 2023-24 चे मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी संपन्न झाले.
पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्वत्र आराखडा तयार करताना आपल्यासारखे अभ्यासू लोक तो आराखडा तयार करत असतात व त्यामध्ये आमच्यासारख्या ज्ञानी अज्ञानी लोकप्रतिनिधींचं मत घेत असतात, ते मत घेत असतात. त्या मतभेदाने लोकप्रतिनिधींनी सामाजिक भान ठेवून योजना सुचवायच्या असतात. ह्या योजना सुचवताना आपल्या गावाच्या गरजा लक्षात घेतल्या पाहिजे, त्या गावाच्या गरजानुसार कामं केली पाहिजे. विकास कामं करताना नेहमी गरजेनुसार झाली पाहिजे, गरजेनुसार झाली पाहिजे, लोकांच्या मागणीनुसार झाली पाहिजे. लोकांना शोभेची कामं होण्यापेक्षा गरजेची झाली पाहिजे. आणि योजना राबवताना ते योजना राबवताना भान ठेवून योजना झाल्या पाहिजे, राबवल्या भान केलं तर ते तसं होण्यासाठी सगळ्या त्या चौकटीतले साखळीतले लोक एका विचाराचे असावे लागतात, विकासाने प्रेरित झालेले असावे लागतात, काम कसं व्हावं यासाठी प्रेरित झालेले असतात. पण ठीक आहे, या पलीकडे सगळं चालू असतं, ते चालू असतं. सगळ्यात महत्वाचा आराखडा असताना पाणी पुरवठा, सर्वात महत्वाचं पाणी पुरवठा. गावात अगोदर पाण्याची समस्या सर्वात पहिली सुटली पाहिजे. ते पण पाणी स्वच्छ कसं येईल? स्वच्छ पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजा आहे. रस्ता ही पायाभूत गरज आहे. पायाभूत गरजा अगोदर झाल्या पाहिजे. पायाभूत गरजा झाल्या तर त्यानंतर आपल्याला बरेचदा वाटतं की शोभेच्या वस्तू हव्या, पण अगोदर पायाभूत.
जिल्हा परिषदच्या महिला बाल कल्याण सभापती संजीवनी ताई, जिल्हा परिषद सदस्यासाठी बघायला गेलं तर खूपच महत्व असतं आणि आम्ही रूट लेवलवर काम करत असतो. बरेचसे प्रश्न, बरेचसे प्रॉब्लेम लोकांचे असतात आणि आम्हाला त्याच्यासमोर जावं लागतं. तर आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करावे लागतात ते तुम्हीच आम्हाला शिकवता, आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. हे फक्त जिल्हा परिषद सदस्यच नाही तर आपले सर्वांचे पण त्याच्या हातभार लावता आणि तुम्ही जसं आम्हाला गाईड करता तसंच ते काम पुढे आपण राबवत जातो. मी आपल्या सर्वांना असेच प्रशिक्षणासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.